मी आज माहूरगडला आलो होतो आणि या ठिकाणी एक पासष्ट ते सत्तर वर्षाची महिला अ, कसा यशस्वी व्यवसाय करती आणि आपल्या कुटुंबाचा भार त्या ठिकाणी वाहती. तर अ, हे बंजारा समाजातील महिला आहे, पण मराठीसुद्धा एकदम सुंदर बोलतात. आणि बघा, हे त्यांचं दुकान, हे सगळं देवीच्या ओटीचं सामान आहे इथं. अ, खणनाळाची ओटी गिटी. अ, आई, तुमचं नाव काय?
बाप माझं नाव दुरीबाई राठोड.
ध्रुबाई राठोड.
दुरीबाई राठोड.
ध्रुबाई, ती किती वर्षापासून धंदा करता इथं?
हे बाबा, बरेच तीस एक वर्ष झाले.
तीस एक वर्ष झाले.
हा.
अच्छा, मला एक सांगा, आता हे तुमच्या गळ्यामध्ये सोनं घातलेलं आहे, त्याचे नावं सांगा, मामाला नावं माहीत नाहीत.
हो.
ती खालची जी पानाची पोत आहे तिला काय म्हणतात?
याला सेवन पीस.
त्याला शिवण पीस. आणि ते गळ्यात मण्याची घालते तिला काय म्हणतात?
हा. हे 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 काय ये ये याच्या पोताला काय म्हणता?
हां,
येरी आहे ते, हे सोन्याचीच आहे म्हणा, पण हे चार पदरी पोत आहे.
नाही, हां, चार पदरी पोत आहे. आणि हे कानातलं ग- हे काय?
हे कानातले झुंबर आहे.
झुंबर आहे.
हा.
अच्छा, आणि हे हातातले काय, याला काय म्हणायचं?
हे पाटल्या, पाटल्या चांदीचे याला हे म्हणते.
पाटल्या.
हा, हे पाटल्या.
अच्छा, हे म्हणजे बंजारा समाजाचा पारंपरिक पेहराव आहे का हे?
हा. पेराव आता आमचा दुसऱ्या आहे ते ते गोंडे, ते घागरा, ते चोळी, हा?
हां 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 अच्छा.
पाट पाट उघडी ते.
हां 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 आता तुम्ही
आता आमचं पहिलं स- सगळं गेलं आता.
पहिले सगळं गेलं,
आता नवीन जे जे लग्न करायले त्याला सगळ्याला साड्या आहेत.
साड्या आलेल्या आहेत. अच्छा, तू सुनालाही साड्या येतात.
आमच्या सुनीलाही साड्या आहेत.
तुम्हाला मुलं किती येतं?
मला मुलगा एक आहे, मुलगी एक आहे.
हां, अच्छा, हां, काय शिक्षण नोकरीला आहेत की काय?
मुलाला दोन मुलं, एक मुलगी. मुलाचा मुलगा डॉक्टर आहे नागपूर, मुलगी नागपूर याला आहे पुण्याला.
नागपूरला. अच्छा, तुमचं वय काय आहे आता?
आता वय आता तुम्हाला अंदाज तरी सांगा, आता कोण आठवण ठेवते.
अच्छा, बघा, ह्या बाकी महाराष्ट्रातील महिलांनी अं, यांचा आदर्श घ्यासारखी गोष्ट आहे. अं, आणि अं, बघा, त्या आज बी केवढ्या प्रसन्न मुद्रेनं अं, व्यवसाय चालत करीतात.
हे आम्हाला गावात बी हेच व्यवसाय आहे, पोरगा हेच व्यवसाय करते.
अं, धन्यवाद आजीचं पुन्हा एकदा अं, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये.